नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कृषी मंत्र्याची शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठी घोषणा. होय, शेतकरी बांधवांसाठी काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. तर शेतकरी ओळखपत्र म्हणजे तुमचा डिजिटल हक्क, आजच CSC केंद्रात जाऊन नोंदणी करा असे आवाहन कृषी मंत्र्यांनी दिलेले आहेत. तर 15 एप्रिल 2025 पासून कृषी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर ID अनिवार्य करण्यात आला असून हे डिजिटल ओळखपत्र केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांसाठी आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर त्यांनी पुढं म्हटलं की खरीप हंगाम जवळ आल्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करावी आणि नोंदणीसाठी जी लिंक आहे mhfr.agristack.government.in या अधिकृत वेबसाईटला जाऊन भेट द्या किंवा जवळच्या CSC केंद्रात संपर्क साधावा असे आवाहन या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी केलेले आहेत. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.